नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. तोंडाळ, नुसते वाचाळ, नुसते काय स्टँडअप कॉमेडीसारखे फक्त भाषणं करणारे आणि संध्याकाळी सात वाजता सभा घेऊन टी आर पी मिळवणारे असे असलेले नेते, मनसैनिक यांचे सगळे नेते राजसाहेब ठाकरे. आत्ता हा व्हिडिओ दहा वाजता तुमच्या समोर येतोय आणि आता त्यांचा मोर्चा आहे. त्यांनी केलेल्या आव्हानाप्रमाणे बॉसला मारा आणि मोर्चामध्ये या आणि बॉसही किंवा त्याच्या गालावरती आज मत द्या
सर्वांना यावं लागेल. आज नोकरी होती, बॉसने नाही सांगितलं, बॉसला मारा. शनिवार पुरता एक मत त्याच्या गालावर द्या. आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल, त्यालाही घेऊन या.
आणि बॉसला घेऊन या, कारण की बॉस हे मतदार आहे. <laughs> मानसिकता आहे बघा. म्हणजे हे सांगताना सुद्धा त्याचा कोणीतरी बॉस हे मान्य केले. म्हणजे मराठी माणूस काहीतरी स्वतःचा स्वतः रोजगार करतो, तो स्वतःचा बॉस हे यांना मान्यच नाही. म्हणजे ह्यांची ही पराभूत मानसिकता जी आहे ना की बॉसला विचारून, बॉसला सांगून, नाही परवानगी दिली तर बॉसला मारून, खळखट्याक कोणावरती, बाकीच्या उद्योगावरती, पाट्यावरती, पण तुझं दुकान असावं असं नाही कधी म्हणणार. हे Mumbai मध्ये मराठी पाट्या असाव्यात, बरोबर मुद्दा आहे. खळखट्याक करा तेही बरोबर आहे एक वेळ. अरे पण हे म्हणत असताना प्रत्यक्ष मराठी माणसाचं दुकान आहे हे तुम्ही म्हणणार की नाही कधी? आता तुम्ही म्हणत असताना बॉसला विचारून या, म्हणजे जो काही तुमचा मतदार किंवा तुमच्या आव्हानाला जो कोण प्रतिसाद देणार आहे तर तो नोकरशाह किंवा जो कुठल्या तरी कंपनीमध्ये किंवा कुठल्या तरी बॉसच्या हाताखाली काम करणारा, आणि ह्यांना म्हणे मराठी अस्मितेची ज्योत पेटवायची आहे, मराठी अस्मितेची मशाल पेटवायची आहे. मराठी अस्मितेची मशाल कशी पेटवायची? साहेबांनी आम्हाला दांडुका आणून द्यावा, कुणीतरी वती बांधायला चिंध्या आणून द्याव्यात, कुणीतरी त्याच्यावरती तेल टाकावं, कुणीतरी काड्याची पेटी आणून द्यावी आणि मग ती मशाल धरण्यासाठी आमच्या हाताला बळ द्यावं, मग आम्ही मराठी अस्मितेची मशाल पेटवतो. <laughs> काय मानसिकता आहे तुम्ही बघा. आता हे मोर्चा काढतायत, काय विषय मोर्चाचा? आत्ताचा जो मोर्चा, आता हा व्हिडिओ तुमच्या समोर आल्याच्या नंतर थोड्या वेळात मोर्चा निघणार आहे. त्याची काय किती संख्या असेल तुम्ही तुमचं बघून घ्या. विषय काय त्याचा? संपूर्ण महा आत्ताच दोनच दिवसापूर्वी आम्ही काल त्याच्यावर व्हिडिओ पण केला, शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला, काही विषय तरी आहे त्याला. आत्ताचा जो हा मोर्चा निघतोय Mumbai महानगरपालिकेची निवडणूक तोंडासमोर ठेवून, विषय काय त्याच्यामध्ये? कुठले महत्वाचे विषय असे घेतलेले आहेत?
इतके दिवस महाविकास आघाडी त्या जुन्या काळामध्ये Mumbai जेव्हा तुंबत होती, तुमचे बंधू ते घरबसे वर्ल्ड बेस्ट सीएम त्यांच्या काळामध्ये Mumbai जशी तुंबत होती, आज तसं झालं नाही. जास्त पाऊस पडून सुद्धा मेट्रो चालू राहिली. सामनामध्ये अतिशय घाणेरड्या बातम्या लावल्या तुम्ही, दोनशे कोटी पाण्यात म्हणून. ती मेट्रो चालू आहे, पावसाळ्यात सुद्धा चालू होती. सर्वसामान्य मुंबईकरांना आधीच्या तुलनेमध्ये कितीतरी सुसह्य असा पावसाळा गेलेला आहे हा. तुम्ही मोर्चा काढणार काय तर वोट चोरी, काय तर मतदार यादीसाठी. अरे मतदार यादीसाठी मोर्चा काढण्याच्या आधी मी आवर्जून माझं स्वतःचं उदाहरण दिलं की ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्योतीनगर या भागामध्ये जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी उद्धव ठाकरेच्याच माणसाकडे मी नाव नोंदवलेले आहेत बी एल ए कडं. मग तुमच्या या सगळ्या बी एल एला मनसैनिकांची बी एल ए कुठे येतो? राज ठाकरे आता कुठल्या तोंडानं म्हणतायत की बाबा वोट चोरी झाली आणि मतदार किती घुसडले आणि काय, तर तुमच्या बी एल एला विचारा ना. गावोगावच्या मतदान केंद्रावरती मनस मनसेचे ब्लॉक लेवल एजंट प्रतिनिधी आहेत कुठं? ते दिलं सोडून बैल गेला आणि झोपा केला आपल्याकडे जसं म्हणे ना ते, किंवा वराती मागून घडत निवडणूक झाल्या सगळ्या दोन्ही मोठ्या लोकसभा विधानसभा. आता इथे बरं एस आय आर काही महाराष्ट्रामध्ये सुरू नाहीये, बाहेर सुरू आहे. आताच्या ज्या मतदार याद्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये जे आक्षेप आहेत ते नोंदवण्यासाठी तुमचे बी एल ए त्या बी एल ओशी संपर्क करून ते करू शकतात, पण नाही, मोर्चा काढायचा. बरं मोर्चा का काढायचा तर मतदान, ते पुन्हा ते राहुल गांधी सारखंच झालं ते सगळं. वोट चोरी वोट चोरी वोट चोरी नावानं तुणतुणं वाजवलं. काहीतरी पंधरा सोळा दिवस त्या बिहारमध्ये फिरले, नंतर गायब झाले पंचावन्न दिवस. दोन दिवसापूर्वी उगवले तर तिथे नको ते बोलून बसले. जेव्हा जे करायचे तेव्हा ते करायचं नाही. आता महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. इतक्या वर्षांचा ह्यांचा पक्ष आहे, किती ठिकाणच्या जिल्हा परिषदेमध्ये यांना मेंबर तरी मिळालेत मला सांगा, उभं राहायला माणसं तरी मिळालेले आहेत. म्हणजे हा पक्ष असा आहे की ज्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार मिळत नाहीत उभे करायला, ज्याला अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये उभं करायला उमेदवार मिळत नाहीत. आणि आता न नगरपालिकेचं तुम्ही म्हणला तर मी तुम्हाला लिहून देतो, एक कुठली एक नगरपालिका तुम्ही घ्या, त्या नगरपालिकेमध्ये म्हणजे ते Mumbai त्यांचं जे काय आहे ना त्याही ठिकाणचं मोजा तुम्ही, सगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये उभं करायला यांच्याकडे माणसं सुद्धा नसणार आहेत. आणि हे निघाले मोर्चा काढायला. त्या महाविकास आघाडीमध्ये यांना घ्यायचं की नाही घ्यायचं, बाजारात तुरीन भटभटणीला मारी सारखं आधीच मारामाऱ्या चालू आहेत. ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणून पत्रकार वेगळंच लावा लागले, ते सगळं राहिलं बाजूला. आता म्हणतात की हे मोर्चा काढायचा. मोर्चा का काढायचा? तर मतचोरीबद्दल मोर्चा काढायचा, मतदान यादीबद्दल मोर्चा काढायचा. पाचच वर्षापूर्वी विधानसभा, मला वाटतं दोन हजार एकोणीसच्या विधानसभाच्या वेळेस ईव्हीएमच्या विरोधामध्ये कोण गेलं होतं सरकारकडे, त्या निवडणूक आयोगाकडं बोंबा मारत?
मग ते काय झालं त्या ईव्हीएमचं? तुम्ही ज्याच्यावरती आक्षेप घेतला होता ते व्हीव्हीपॅटच्या नावानं बंबा केला होता, सगळं झालं करून. राज ठाकरेच्याच नेतृत्वाखाली विरोधी पक्ष सगळे गेले होते ईव्हीएमच्या नावानं आरडाओरडा करायला. जर तुम्हाला इतके ईव्हीएम वरती आक्षेप होता तर बहिष्कार का नाही टाकला निवडणुकीचा? आत्ता तुम्हाला आक्षेप आहे ना मतदान याद्यांवरती, टाका बहिष्कार. एरवी तुम्हाला तेच करायचे, ती गोष्ट वेगळी, तुमची काही ताकद नाहीये. मनसेनी आत्ता ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर बहिष्कार टाकावा, कारण की जोपर्यंत मतदार याद्या त्यांच्या दृष्टीनं अद्ययावत होत नाही तोपर्यंत आम्ही निवडणूक लढवणार नाही असं सांगावं. मोर्चे कसले काढत बसता? जिथं जे करायचं तिथं ते करत नाहीत आणि नको त्यावेळी करत बसतात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकां तुम्ही स्वतः सांगत होते विकासाची ब्लूप्रिंट काय आहे आणि बाकीचं सगळं काय आहे. मग सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं ज्यांची नावं त्याच्यामध्ये आहेत, बिहारमध्ये हे सिद्ध झालेलं आहे की बाबा ज्याचं नाव कटलं असा एकही माणूस समोर आलेला नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्ही असे नावं आजही जरी शोधून काढले की बाबा ह्यांचं नाव मतदार यादीमध्ये, ते आता केव्हा जेव्हा निवडणूक आयोग तो कार्यक्रम सगळा जाहीर करेल, निवडणूक याद्या जाहीर केल्या जातात किंवा मागच्या याद्या तुमच्याकडे आहेत, निवडणुकीपूर्वी पण त्या याद्या तुम्हाला मिळतात. सगळ्या काय वेगवेगळ्या सगळ्या राजकीय पक्षांची बैठक घेऊन निवडणूक आयोग हे सिद्ध हे सांगता. आताही बारा राज्यांमध्ये एस I R करण्याच्या आधी सगळ्या पक्षांची बैठक निवडणूक आयोगाने घेतली. त्या बिहारमध्ये सुद्धा निवडणूक जाहीर करायच्या आधी सगळ्या पक्षांची बैठक घेऊन त्यांना याद्या देऊन नंतर ती घोषणा झालेली. महाराष्ट्रामध्ये आत्ता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका होण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही केव्हाही निवडणूक आयोगाकडे जाऊन जेव्हा त्यांची घोषणा होईल तेव्हा त्या याद्या मागू शकता. त्या याद्यामध्ये जे आक्षेप आहेत, जे नावं नाहीत ते तुम्ही नोंदवू शकता. तुमच्या बी एल एला सांगून तुमचे नावं नोंदवून जे राहिलेले आहेत ते ज्यांच्या चुका झाल्यात सगळं करू शकता. ते सगळं सोडून दिलं आणि आता मोर्चा काढायला आले. ज्या मोर्चाला म्हणजे काय म्हणता येईल त्याला, फुकटचा मोर्चा आणि फुकटचा खर्चा असं म्हणायची पाळी आली. ज्याला कुठल्या काही किंमत नाही, ज्याचा कुठला परिणाम होणार नाही. यांनी स्वतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची काही तयारी केलेली नाही. तुम्ही महाविकास आघाडीमध्ये असणार आहात का वेगळे असणार आहात का ठाकरे बंधू एकत्र येणार ते कोणाला काही माहिती नाही. पाच महिन्यापासून तर त्याचाच घोळ चाललाय नुसतं. हा मोर्चा म्हणजे फुकटचा मोर्चा आणि फुकटचा खर्चा, बाकी काहीच नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.